आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज आणि सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेत काम करत असलेल्या बदली कामगारांना कायमस्वरूपी सेवेत घेतले जाणार असून त्याबाबत सरकार सकारात्मक आहे अशी माहिती कामगार मंत्री डॉ सुरेश खाडे यांनी दिली नगर विकास विभागाचे कार्यसन अधिकारी यांनी याबाबत मनपा आयुक्त यांना लेखी पत्राद्वारे सूचना दिल्या आहेत कामगारांच्या मागण्याबाबत योग्य कारवाई करून अहवाल कामगार मंत्री आणि शासनास सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत या निर्णयामुळे कामगारांना न्याय मिळण्याचा मार्ग मोकळा झाला दरम्यान तीनशे सदुसष्ट बदली कर्मचारी सोळा रोजंदारीवरील व नऊशे सत्तर मानधन तत्वावरील कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी पाठपुरावा करणाऱ्या कामगार मिरज येथील खाडे यांच्या कार्यावर शेकडो कर्मचारी उपस्थित होते सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेमध्ये कार्यरत असणारे तीनशे सदुसष्ट बदली कर्मचारी सोळा रोजंदारीवरील आणि नऊशे सत्तर मानधन तत्वावरील कर्मचाऱ्यांना महापालिकेच्या सेवेत कायमस्वरूपी समावून घेण्याबाबतचा निर्णय शासनाने घेतला आहे गेले अनेक वर्ष सेवेत कायमस्वरूपी करण्याबाबत या कामगारांचा लढा सुरू होता पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्या पाठपुराव्याला यश आले असून बदली कामगारांना न्याय मिळाला आहे महाराष्ट्र शासन नगरविकास विभाग मंत्रालय क कार्यसन अधिकारी अज्ञान लांडगे यांचेबाबत पत्र आयुक्तांना प्राप्त झाले आहे यात कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी सेवेत सामावून घेण्याबाबत आणि संबंधित कार्यवाही करून त्याबाबत पालकमंत्री सांगली यांना अवगत करण्याबाबत आणि अहवाल शासनात सादर करण्याबाबत सूचित करण्यात आलं आहे कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी पाठपुरावा करणाऱ्या कामगार मंत्री सुरेश खाडे यांचा कर्मचाऱ्यांनी आज जाहीरपणे सत्कार केला आज सांगली मिरज आणि कुपाडशर महानगरपालिकेतील विविध विभागातील अनेक कर्मचाऱ्यांचं आज इथं मोठ्या प्रमाणात आमदार खाडेंचं अभिनंदन करण्यासाठी आलेले आहेत त्याचं कारण असं आहे की वर्षानुवर्ष जवळजवळ वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष महापालिकेत काम करूनसुद्धा कर्मचाऱ्यांना अद्याप परमनसी मिळालेली नाही आहे त्या अनुषंगानं संघटनेच्या माध्यमातून वेळोवेळी कोर्ट केसेस सुरू आहेत त्याचबरोबर आंदोलनही मोठी झाली त्याचबरोबर संघटनेच्या रेट्यामुळं महासभेनं नोव्हेंबर दोन हजार बावीसमध्ये जनरल बॉडीमध्ये ठराव करून या सर्व टेम्पररी कर्मचाऱ्यांना परमन्सी देण्याबाबतचा ठराव केला पण तो ठराव शासनाच्या मंजुरीला पाठवायला प्रशासन तयार नव्हतं त्यावेळेलासुद्धा आम्ही चळवळ केली मोर्चे काढले तरी प्रयत्न यांना यश येत नसल्यामुळे आम्ही खाडेसाहेबांच्याकडं पाठपुरावा केल्यामुळं तो ठराव शासनाच्या मंजुरीसाठी महापालिकेने पाठवला तत्नंतरसुद्धा फक्त ठराव गेला पुढचं काय पाठपुरावा केला प्रधान सचिवांना पत्र लिहिली सगळं केलं तरीसुद्धा काय आउटपुट येत नाही म्हटल्यानंतर पुन्हा आम्ही कामगार मंत्र्यांच्या दरवाजे आलो त्यांना सगळी विनवणी केली त्यांना परिस्थिती सांगितली त्यांनी प्रधान सचिवांना पत्र लिहिलं की ताबोडुबीनं हे जे टेम्पररी कर्मचारी आहेत महापालिकेमध्ये बदली रोजंदारी मानधन या कर्मचाऱ्यांना कायम करण्यासंदर्भात ताबोरदुबीने पुढील कारवाई करण्यात यावी त्या अनुषंगानं प्रधान सचिवांनी मान्य आयुक्तांना लेखी पत्र पाठवलेलं आहे की तुम्ही ह्या जे बदली मानधन रोजंदारी कर्मचारी आहेत त्यांना महापालिकेच्या ठरावाप्रमाणे कायम करण्यासाठी सेवेत निमोचित अहवाल म्हणजे सुस्पष्ट अहवाल ताबोरतोबीने सादर करावा अशा सूचना दिलेल्या आहेत त्या अनुषंगानं आज कामगार मूळ एवढे झाल्यामुळं आम्ही त्यांचं अभिनंदन करला आणि पुढच्या आमच्या कामासाठी त्यांचा तें, आम्हाला सहकार्याची गरज आहे त्यासाठी आम्ही त्यास आज त्यास बहुसंख्येप्रमाणे तिथं कामगार उपस्थित होतो त्या स्थितीमध्ये एक एक त्याच्यामध्ये असं आहे की मागणी आहे ती तेराशे त्रेपन्न कामगारांना कायम करण्यासंबंधी महासभेचा ठराव आहे महासभेच्या ठरावाप्रमाणे कारवाई करावी असे साहेबांनी पत्र आयु आ... कमी ह्याला आ... न... सचिवांना दिलं सचिवाने आयुक्तांना पत्र दिले नियमाप्रमाणे कारवाई करा नियमाप्रमाणे आज पत्र मिळाल्यापासून एक महिना झाला आयुक्तांनी त्याच्यावरती काहीही कारवाई केलेली नाही आम्ही साहेबांशी बोलताना असं सा सांगितलं की आपण आयुक्तांशी बोलावं आणि कारवाई करावी आणि त्या कारवाईप्रमाणे आपणालाही आणि शासनाला रिपोर्ट मिळावा साहेबांनी आता असं सांग जर ही इतकी तेराशे त्रेपन्न पदं मंजूर झाली तर महापालिकेतली सर्व जे दैनंदिवेतनापासून मानधनापर्यंत जे कर्मचारी आहेत आम्ही बदलीपासून हे सर्व लोक कायम होणार आहेत हां हां त्या दोनशे पासष्ट ड्रायवरांची पदं आणि नऊशे सेहेचाळीस नऊशे छत्तीस ही सफाई कामगारांची पदं सचिवानी म्हणजे मंत्रालयामध्ये नामंजूर केलेली आहेत त्याच्याबद्दल आम्ही पत्र लिहिलेलं आहे सचिवाने लिहिलं आहे महापालिकेला लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये आणि त्याच्या विरोधात रिजेक्शनच्या विरोधात आम्ही हायकोर्टमध्ये रिट तयार करायची तयारी सुरू केलेली आहे कागदपत्र आम्ही वकिलांच्याकडे पाठवलेत ह्या अर्धा दिवसामध्ये आम्ही त्याच्यावरती कारवाई करू ज्यावेळी हा फर्मसीचा प्रश्न येईल सचिवांच्या समोर मंत्रीमहोदयांनी मांडल्यानंतर त्यावेळी हा प्रश्न येईलच त्याच्यामध्ये तर त्यावेळी तो तिथं बसून मार्ग काढण्यात येईल असं आमची मंत्री महोदयाने विनंती राहणार आहे सांगली मिरज महानगरपालिका या काही कामगारांच्या तक्रारी महापालिका कामगार सभा सांगली यांच्या वतीनं माझ्याकडे आल्या होत्या हे कर्मचारी बदली कमर कर्मचारी आहेत आणि बदली कर्मचारी हे जवळजवळ पंधरा सोळा पंधरा बारा तेरा वीस वर्ष काम करतात त्यांनी प्रस्ताव असा झाला की आम्हाला बाकीच्या जिल्ह्यामध्ये ज्याप्रमाणं ह्या कामगारांना कायम केलं त्यामध्ये परभणी सोलापूर नवी मुंबई कोल्हापूर अनेक जिल्हे काय असतील त्या जिल्ह्याच्या माध्यमातून आम्हाला त्यांनी कायम केलं त्या पद्धतीने आम्हालाही कायम करावं असा एक प्रस्ताव माझ्याकडनं आला होता त्याच वेळेला मुख्यमंत्र्यांशी भेटून मुख्यमंत्र्यांना व्यवहार केला आणि मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब त्यावर ॲक्शन घेतली आणि एकवीस नोव्हेंबर दोन हजार तेवीससाठी तेवीस रोजी मुख्यमंत्री कार्यालयातून पत्र खाली नगरपालिकेला आयुक्तांना आलं त्यामध्ये तिने असं मेन्शन प्रस्तुत पत्रास नमूद केलेल्या मुद्द्यांच्या अनुषंगाने नियमोचित कार्यवाही करून केलेल्या कार्यवाहीबद्दल माननीय मंत्री कामगार तथा पालकमंत्री सांगली महाराष्ट्रासन राज्य यांच्या अवगत करावे तसेच केलेल्या कारवाईचा अहवाल शासनास ताबडतोब पाठवा असं त्यांचं पत्र आलं खाली म्हणजे ह्या पत्राच्या अन्वयी आपल्याला समजतं असं की शासन पॉझिटिव्हमध्ये आहे फक्त जे अहवाल खालून या पाहिजेत खरे खोटे हो कोण कामगार किती कामगार काय कामगार नावा गावा असं कर किती वर्ष हे काम करतात यांचा अहवाल ताबडतोब मंत्रालयात पोचणं जरुरीच आहे आज सगळे कामगार माझ्या भेटीला इथं आले होते त्यांनी व्यथा मांडल्या व्यथाबरोबर अभिनंदनही केलं म्हटलं अभिनंदन काम झाल्यानंतर करावं हो। पण निश्चितच मी ऐकताची बोलून ताबडतोब हा प्रस्ताव ताबडतोब मी मंत्रालयात पाठवायची व्यवस्था करेन मंत्रालयात प्रस्ताव झाल्यानंतर निश्चितच मुख्यमंत्र्यांच्याबरोबर काही ह्यातले कामगार ज्यांना नियम नियमावली समजते ज्यांना सगळं माध्यम समजतं किंवा ह्या संघटनेचे लोक असतील त्या संघटनेच्या लोकांना मानपुरा कामगार सभा याच्या काही लोकांना घेऊन आम्ही मुख्यमंत्र्यांवर बैठक टाकू निश्चितच मला आशा आहे मुख्यमंत्री हा निश्चित तोडगा काढतील पण बाकीच्या जिल्ह्यामध्ये जर चालू झालं असेल तर सांगली जिल्ह्यामध्ये चालू करण्यास काही हरकत नाही हे निवेदन मी करेन आणि मी त्यांना सांगेन हे करणं जरुरीचं आहे आणि त्यांना आम्ही करायला भाग पाडू एवढंच मी आपल्याला सांगतो आधीचा जो आकृती बंद होता त्यामध्ये सफाई कर्मचारी आणि ड्रायव्हर ही पद नाहीत जी आता ही लोकं आहेत ती आता आहेत नाही आहेत तो विषयानंतरचा पण आता जी लोकं ह्या रोडवर आहेत त्याला काय म्हणतात कामगार कसले हे रोजंदारी कामगार हे कामगार जे आहेत रोजंदारीवर राहिलेले आहे आणि ते डायरेक्ट रिक्रुमेंट त्यांची झालेली महानगरपालिकेतर्फे आता कसं आहे कॉन्ट्रॅबेशल रिक्रुमेंट होते ती सोडून पण ह्या लोकांना हे त्यांच्या रोजंदारीवर त्यांच्या पटावर त्यांना नगरपालिकेचा त्यांनी घेतलेला असेल आणि ते सगळं पडताळणी करून किती लोक आहेत काय लोक आहेत याचा अहवाल मी ताबडतो मंत्रालयाकडं मुख्यमंत्र्यांच्याकडं मी आयुक्त आयुक्तला सांगून त्यांना पाठवायला लावेल अहवाल पोचला की मग एक मिटिंग टाकून त्यांचा निर्णय ते मुख्यमंत्री समोर समोर करतील तो मलाही मान्य आहे यांनाही मान्य आहे आणि आयुक्तालाही मान्य आहे त्या पद्धतीनं आम्ही त्यांना सांगू तोपर्यंत आम्ही सोलापूर हे बाकीचे चार पाच जिल्ह्यांचे झालेले आहे त्यांचाही प्रस्ताव आम्ही ताबडतो मागून घेऊ एक रेफरन्ससाठी आणि त्या पद्धतीनं आम्ही मुख्यमंत्री सांगू की हे झाले मग आमचं व्हायला काय हरकत आहे हा एक प्रेशर आम्ही आणि विनंती त्यांना आम्ही करू